Audio Jungle. Audio Jungle.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त स्त्रियांसाठी सर्वरोग निदान शिबिर, येरमाळा गावातील पत्रकारांचा सन्मान आणि प्राध्यापक जाधव सरांचे व्याख्यान. येरमाळा ग्रामपंचायतचा अभिनव उपक्रम. सर्व रोग निदान शिबिराअंतर्गत येरमाळा गावातील सातशे ते आठशे महिलांनी या उपक्रमाचा घेतलाय लाभ. त्यामुळे येरमाळा गावातील सर्वच नागरिकांकडून येरमाळा ग्रामपंचायतचे होतंय कौतुक.
दिव्य मराठीचे प्रतिनिधी श्रीयुत दत्ता बारकुल. धन्यवाद. यानंतर लोकसेवा न्यूजचे श्रीयुत कुंदन कांबळे यांना देखील विनंती करतो, आपण देखील स्टेजवरती यावं आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करावा. यानंतर तरुण भारतचे प्रतिनिधी श्रीयुत सुधीर लोमटे, तरुण भारतचे पत्रकार सुधीर लोमटे यांना देखील विनंती करतोय, आपण देखील स्टेजवरती यावं. यानंतर तेरणा काठचे प्रतिनिधी श्रीयुत दत्ता बापू गायके यांना देखील विनंती करतोय, आपण देखील स्टेजवरती यावं. तेरणा काठचे प्रतिनिधी श्रीयुत दत्ता गायके. त्यानंतर दैनिक संघर्षचे प्रतिनिधी श्रीयुत सचिन पाटील, दैनिक संघर्षचे प्रतिनिधी श्रीयुत सचिन पाटील सर. यानंतर दैनिक जनमतचे प्रतिनिधी श्रीयुत बालाजी अडसूळ साहेब, त्यांचं देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. जनमतचे प्रतिनिधी श्रीयुत बालाजी बारकुल. त्यानंतर दैनिक सामनाचे प्रतिनिधी श्रीयुत अजय बेहेरे, अजय बेद्रे, दैनिक सामनाचे प्रतिनिधी श्रीयुत अजय बेद्रे. त्यानंतर दैनिक वर्तमानचे नागेश तोडकरी. यानंतर भारत न्यूजचे शाहिद शेख. सर्व पत्रकारांना विनंती करतोय की आपण देखील स्टेजवरती यावं आणि या ठिकाणी या ग्रामपंचायतीच्या वतीनं आज छोटासा सन्मान आपण स्वीकारावा. वेगवेगळे विषय आपल्या लेखणीच्या माध्यमातून या पुढं समाजामध्ये सादर करावेत, जेणेकरून जे विषय आहेत ते विषयांना कुठंतरी राजकीय स्तरावर असतील किंवा सामाजिक स्तरावर असतील वेगवेगळे विषय मांडले जावेत. कृपया टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचंय.
धन्यवाद. यानंतर विद्यानिकेतन प्राथमिक शाळाचे संस्थापक श्रीयुत सचिन पाटील साहेब यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सन्मान करावा असे त्यांना विनंती करतोय. यानंतर विस्तार अधिकारी श्रीमती गवळी मॅडम यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सन्मान करावा अशी त्यांना विनंती करतोय. श्रीमती गवळी मॅडम यांसाठी यांचा या ठिकाणी सन्मान करावा अशी मी व्यासपीठाला विनंती करतोय. यानंतर मॅग्मोचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव सर यांना देखील विनंती करतोय, आपण देखील स्टेजवरती यावं. मॅग्मोचे अध्यक्ष माननीय डॉक्टर महेश गुरव सर. यानंतर अस्थिरोगतज्ञ डॉक्टर गणेश पाटील सर यांना देखील विनंती करतोय, आपण देखील स्टेजवरती यावं. यानंतर नेत्ररोगतज्ञ डॉक्टर महेश पाटील सर यांना देखील विनंती करतोय, आपण देखील स्टेजवरती यावं. आणि अस्थिरोगतज्ञ डॉक्टर अमोल खंडागळे सर. या ठिकाणी बालरोगतज्ञ डॉक्टर रविकिरण बोराडे सर यांचं देखील मी शब्द सुमनानं स्वागत करतोय.
मनपूर्वक धन्यवाद.
तो समाज प्रगत होत असतो. महात्मा ज्योतिराव फुले हे सगळ्यांनी नाव ऐकलेलं आहे. त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये पहिली मुलीची शाळा काढली. मुलीचीच का काढली? कारण कोणत्याही समाजाची निर्मिती ही आईच्या मांडीवर होते. आता मॅडमने छान भाषण केलं की छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ मातांच्यामुळे घडलेले आहेत, हे लक्षात ठेवा. मग अशी जर माता प्रत्येक घरात असेल, तिला जर आपण प्रतिष्ठा दिली तरच त्या कुटुंबाची प्रगती होऊ शकते. म्हणून जगातला इतिहास आहे की ज्या ज्या समाजाने आपल्या आईला, बहिणीला, बायकोला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे ते सर्व समाज आघाडीवर आहे. तेव्हा आज हा अत्यंत चांगला योग आहे, ही संधी काही मी सोडणार नाही. माझ्यासमोर मुली बसलेल्या आहेत आणि शिक्षिका बसलेल्या आहेत आणि बरीच अशी सुज्ञ सुशिक्षित माणसं बसलेली आहेत.
महिलांच्या सर्व रोग निदान शिबिरांतर योजनेअंतर्गत आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांनी आता थोड्या वेळापूर्वीच खूप चांगल्या प्रकारे आपलं प्रबोधन केलेले आहे असे जाधव सर, या गावच्या सरपंच देशमुखताई, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व पत्रकार बंधू ज्यांचा आता सत्कार झालेला आहे असे सर्व पत्रकार बंधू, सर्व माता भगिनी, या सर्वांना माझा नमस्कार. तसं बोलायचं झालं तर ऑलरेडीच खूप चांगल्या प्रकारे प्रबोधन केलेलं आहे आणि सांगायचं एवढंच आहे की सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं एवढ्या चांगल्या प्रकारे जर तुम्ही सर्वांनी जर जीवनात अंमलबजावणी केली, सर्व विद्यार्थ्यांना माझी सूचना आहे, तर निश्चितच यश निश्चित येणार आहे. सरांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या की महिला पूर्वी समजा चार चारशे वर्षापूर्वी कुठल्या पद्धतीने जीवन जगत होत्या आणि त्या कशा प्रकारे जीवन जगत होत्या याचं इत्यंभूत वर्णन सरांनी इथं केलेलं आहे.
आणि खरंच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले फुले यांनी ज्या प्रकारे समाजाचा रोष पत्करून मुलींसाठी, महिलांसाठी शिक्षणाची दारे उघडी केली, त्याच्यामुळे आजचं हे सहज शक्य झालेलं आहे. आपल्याला शिक्षणाची दारे सहज शक्य झालेली आहेत. आणि माझ्या आपल्याला विनंती राहील की या संधीचं आपण सोनं करावं. तर मला सुद्धा दोन मुलीच आहेत, त्यामुळं मी सुद्धा भाग्यशालीच आहे की खरंच सांगतो की माझ्या दोन्ही मुली अभ्यासात याच्यात खूप चांगल्या असतात, खूप चांगलं हे करतात आणि सगळ्यात चांगली काळजी वडिलांची मुलगीच घेते असं माझं मत आहे. आणि इथून पुढचं समाजाचं जर तुम्ही चित्रण बघितलं तर आमच्याकडे जे काही प्रकरणं यायला लागलेत की वृद्धत्वाची काही आई वडिलांची प्रकरणं यायला लागल्यात, तिथं खूप चांगली शिकलेली मुलं सुद्धा आई वडिलांना सांभाळत नाहीयेत. त्यामुळे मी सुद्धा अजून भाग्यशालीच आहे असं समजतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मला बोला गौरव केला त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद. सरांच्या या आव्हानाला आपण नक्कीच प्रतिसाद देऊयात अशी त्यांना मी ग्वाही देतो. आणि यानंतर आजच्या या उद्घाटन सोहळ्याचा आभार व्यक्त करण्यासाठी विनंती करतोय जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री मदन बारकुल सरांना की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.
येरमाळा ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सरपंच ग्रामसेवक साहेब विकास भाऊ यांनी असं ठरवलं, जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंती निमित्तानं महिलांसाठी सर्व रोग निदान शिबिर आणि शिबिराच्या माध्यमातून सर्वसामान्य महिलांना उपचार व्हावं. आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आणि शिबिर घेऊनच थांबणार नाही, तर ज्या महिलाला, गरिबाच्या महिलाला सुद्धा मुंबई राणादादाच्या माध्यमातून, तेरणा तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून महिलाचा उपचार पूर्ण केल्याशिवाय आमची येरमाळा ग्रामपंचायत थांबणार नाही. आणि आवर्जून आमच्या येरमाळा ह्याच्या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रम उप उप अधिकारी कळंब संजय पाटील आल्याबद्दल आमच्या येरमाळा ग्रामपंचायतच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. तसंच प्राध्यापक अर्जुन जाधव सुद्धा आल्याबद्दल आमच्या येरमाळा ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो. तसंच येरमाळ्याचे विकास बारकुल आल्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. विजय देशमुखचं मानतो. तसंच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती यांचा सुद्धा आभार मानतो. आणि व्यासपीठावर आपल्या येरमाळा प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर बिराजदार साहेबांचा सुद्धा आधार आभार मानतो. तसेच ग्रामपंचायत सदस्य सरपंच व्यासपीठावर असलेले यांचे सुद्धा आभार मानतो. आणि सर्व आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं पत्रकाराच्या दिनाच्या निमित्तानं आज आणि जिजामाता आणि विवेकानंद यांच्या जयंती निमित्ताने सगळे येरमाळा परिसराच्या पत्रकाराचा सुद्धा सत्कार ठेवला. पत्रकार सुद्धा एक ही आपल्या लोकशाहीचा चौथा कणा आहे, जिथं कोण घाबरत नाही, तिथं पत्रकार बोलल्यावर सगळीच घाबरतात. म्हणून आपण आज आपल्या येरमाळा ग्रामपंचायत त्यांचा सुद्धा सत्कार ठेवला आणि ती आल्याबद्दल त्यांचाही ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो. आणि साहेबांना त्यांच्या भाषणातून सांगितलं मी काय करतो, पण साहेब सुद्धा सर्वसामान्य माणसातला माणूस तिथं जर कळंबला आलं, रेशन कार्डाचं काम असेल काय वैयक्तिक शेतीचं जमीन लक्ष देऊन ती काम करून घेतात, त्यांचा सुद्धा इथं आल्याबद्दल आभार मानतो. आणि डॉक्टर सगळ्यात करा सगळ्याला नीट करणारे ही डॉक्टर आहेत, ती सुद्धा आपल्या ग्रामपंचायतच्या मान ठेवून सर्व डॉक्टर उपस्थित राहिलेत, त्यांचाही सुद्धा येरमाळा ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो. आणि ही जर सगळी यंत्रणा राबवायची असेल तर आमच्या येरमाळा ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, ग्राम ग्रामसेवक यांनी सुद्धा आज आठ दिवसापासून पूर्ण कष्ट करून हे आज महिलाचं ही शिबिर भरवलं, त्यांचा सुद्धा आभार मानतो.
सर्व रोग निदान शिबिराअंतर्गत आपण पाहत आहोत या ठिकाणी सर्व आशा कार्यकर्ता, सर्व ग्रामीण रुग्णालयातील स्टाफ या ठिकाणी कार्यरत असून सर्व गावातील महिला मंडळाने याचा लाभ घेतलेले काही क्षणचित्र लोकसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी ठेवत आहोत. या गावातील सर्व महिला मंडळांच्या रांगा आपण पाहत आहोत. हे क्षण त्या.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।